शामराव अण्णांच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा आजपर्यंतच्या जेवढ्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे कालपर्यंतच्या ज्या ज्या संस्था शिक्षण संस्था असतील किंवा बाकीच्या संस्था असतील, ह्यासुद्धा आदरणीय पवारसाहेबांच्या नावावर आहेत. त्यामुळं निष्ठा कोण शिकवण, आम्हाला जी परिस्थिती निर्माण झाली, पवारसाहेबांना काही अडचणी निर्माण झाल्या असतील त्या काळामध्ये उमेदवारी देण्यात, म्हणून काय आपण त्याचा रोष आपण व्यक्त करायचा नसतो, लोकांच्या भावना समजून घेऊन पुढे वाटचाल करायची. दुसरा रोजगाराचा प्रश्न आहे. अलीकडच्या काळामध्ये <clears throat> शेती ही वाढत नसते. शेती दिवसेंदिवस वाटण्या होत होत दोन मुलं झाली की त्यातलं शेती निम्म्यावर येते आणि त्याला मुलं झाली की त्यातनं आणि परत कमी कमी होत शेती येते. त्यामुळं आता शेतीबरोबर त्याला काहीतरी जोडधंदा, त्याला उद्योगाला लावलं पाहिजे, त्याला रोजगाराला लावला पाहिजे. ही समस्या ही गृहीत धरून आपण आमच्या शिरोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत ही सहकारी तत्वावर औद्योगिक वसाहती निर्माण झाल्या आणि औद्योगिक वसाहतीनं चांगल्या पद्धतीने काम केलं. पण ह्या शिरोळ तालुक्याला MIDCपासून शिरोळ तालुका वंचित होता. ते सुद्धा काम आता आपण अकिवाट आणि टाकळीच्या माळावर MIDCचं काम MIDC आपण मंजूर करून घेतली. माझ्या एवढा समाधानी माणूस कोणी नाही की बाबा मी प्रत्येकाच्या आरोग्याला काही ना काही माझा खारीचा वाटा मी उचलू शकलो, त्यात मला मनस्वी माझं समाधान आहे. निवडणुका झाल्या त्यावेळेला दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी होतो आणि मी असतानासुद्धा त्यावेळेला मला डावलून ज्यावेळेला तिसऱ्या नंबरला जो पक्ष होता त्या पक्षाला इथलंच ह्या शिरोळ तालुक्याचं तिकीट दिलं गेलं. जनता जे निर्णय सांगेल, की निवडणूक लढवायची नाही लढवायची, लढवायची असेल तर कुठल्या पक्षामार्फत लढवायची, अपक्ष लढवायची, जी जनता सांगेल त्या पद्धतीने आपण वाटचाल ही पुढची असेल. कारण शेवट आपण शून्य असतो, पण जनता हीच ठरवत असते की कोण काय करावं. त्यामुळे जनता जे सांगेल तो माझा निर्णय असेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार, तुमचं स्वागत आहे हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत cut to cut with hello आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये. सध्या आपण आहोत शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये. शाहू महाराजांनी वसवलेल्या अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बसवलेल्या जयसिंगपूर या शहरामध्ये सध्या आपण आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत शिरोळचे विद्यमान आमदार rajendra patil yadravkar सर. सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात या आपल्या फॉर्मल संवादाला सुरुवात करण्याआधी सगळ्यात माझा पहिला प्रश्न असा असेल की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये यड्रावकर साहेब येत आहेत का नाही?
2024ची निवडणूक ही लढवत असताना 2019चा पहिल्यांदा आपण मागोवा घेतला पाहिजे. 2019ला खऱ्या अर्थानं मी तसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या घराण्याची परंपरा ही पवारसाहेबांच्याबरोबर राहण्याची परंपरा ही माझ्या घराण्यात होती. माझे वडील हे एस काँग्रेसपासून पवारसाहेबांच्या बरोबर काम करत होते. पण नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला. माझ्या वडिलांनी पहिल्यांदा kolhapur जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश जर कोण केला असेल तर तो माझ्या वडिलांनी केलेला.
नंतरच्या काळामध्ये माझ्या वडिलांचं 2004 साली निधन झालं आणि 2004 साली निधन झाल्यानंतर त्यावेळा मी अपक्ष, त्यावेळा काँग्रेसला तिकीट गेल्यामुळे मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा 2004ला निर्णय घेतला आणि 2004ला निर्णय घेऊन त्यात मला अपयश आलं आणि अपयश आल्यानंतर त्यावेळपासून मी त्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडण्याचा प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या तालुक्याची नाळ मी जोडलेली असल्यामुळं 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मला तिकीट द्यावं अशी लोकांची इच्छा होती. मग हल्लाबोलच्या माध्यमातून असेल किंवा अनेक वेगवेगळे 2-3 आमच्या तालुक्यामध्ये मेळावे झाले, एक म्हणजे जाहीर मेळावे, आणि त्या जाहीर मेळाव्यामध्ये मग राज्याच्या त्या तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा होते. अजितदादांनीसुद्धा त्यावेळेला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आपण यावेळा तिकीट मला मिळेल अशा पद्धतीचं जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं.
मिळेल.
किंबहुना मला तिकीट मिळाल्याशिवाय आपण फॉर्म भरणार नाही अशा पद्धतीचाही उल्लेख झालेला होता. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या भावना ह्या तीव्र झालेल्या होत्या आणि विशेषतः एवढ्या दिवस मी तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक लोकांशी मी जोडलो गेलो. त्यामुळं तालुक्यातल्या लोकांनी मग काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काही अडचणी निर्माण झाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ही जागा तसं बघायला गेलं तर त्याच्या गेल्या वेळा ज्या वेळा निवडणुका झाल्या त्यावेळा दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी होतो आणि मी असतानासुद्धा त्यावेळा मला डावलून घेऊन ज्यावेळा तिसऱ्या नंबरला जो पक्ष होता त्या पक्षाला ही इथलं ह्या शिरोळ तालुक्याचं तिकीट दिलं गेलं आणि त्यामुळं एकंदरीत लोकांच्यामध्ये भावनाच अशी निर्माण झाली की सातत्यानं बाबा ह्या माणसावर आपण अन्याय होतोय आणि अन्याय होतोय म्हणून तालुक्यातल्या जनतेचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये लोकांनी मला सांगितले की तुला अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवावी लागेल. लोकांच्या आग्रहास्तव आणि लोकांचे कानोसा घेऊन ही निवडणूक 2019 मी लढवण्याचा प्रयत्न केला आणि 2019च्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष असताना जवळपास 30,000 मताचं 29,009 काहीतरी वर समथिंग हे जवळपास 30,000 मताचं लीड या शिरोळ तालुक्याच्या जनतेनं मला दिलं आणि शिरोळ तालुक्याच्या जनतेनं मला काम करण्याची संधी दिली.
लीड.
ही काम करत असताना विकासाची कामं आजपर्यंत ह्या तालुक्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण ज्या पद्धतीनं शाश्वत विकास या तालुक्याचा व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं त्याला दिशा द्यायचं काम फारसं काय झालं म्हणजे काय कामच झालं नाही असं मी म्हणणार नाही. जिथं ज्या त्या लोकप्रतिनिधी ज्यांच्या ज्यांच्या ताकदीप्रमाणे त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला, पण शाश्वत कामं ज्या वेगानं त्या तालुक्यामध्ये विकासाची व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीची कामासाठी म्हणून गेल्या 4.5 4.75 वर्षापासून आपण सातत्याने एक उपक्रम घेतला आणि जनतेनं ज्या विश्वासानं आपल्याकडं ही जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितपणे 24ची निवडणूकसुद्धा जनतेचा मेळावा घेऊन जनता जे निर्णय सांगेल की निवडणूक लढवायची नाही लढवायची, लढवायची असेल तर कुठल्या पक्षामार्फत लढवायची का अपक्ष लढवायची, जी जनता सांगेल त्या पद्धतीने आपलं वाटचाल ही पुढची असेल. कारण शेवट आपण शून्य असतो, पण जनता हीच ठरवत असते की कोण काय करावं. त्यामुळे जनता जे सांगेल तो माझा निर्णय असेल.
जनता सांगेल तर तुमचा निर्णय असेल, पण तुमचं मत काय, तुमचा स्टँड काय सध्या? सध्या तुम्ही कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात? म्हणजे आता पक्षफुटीनंतर बरेच तुमच्यासमोर पर्याय उपलब्ध आहेत की हा पक्ष तो पक्ष, पण नेमका तुमचा स्टँड काय?
माझा स्टँड, माझा ज्या मुळातच ज्या लोकांनी आपल्याला संधी दिली त्या लोकांना ज्या अपेक्षित त्यांना जे काम होतं, तालुक्याच्या विकासाचं काम होतं, ते करण्याचा प्रयत्न आपण ह्या 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांची बैठक घेऊ, जाहीर मेळावा, आणि आमचा जाहीर मेळावा असतो आणि जाहीर मेळाव्यामध्ये आम्ही जो कार्यकर्त्यांची मनोगत, कार्यकर्त्यांचा कानोसा हा सगळा घेऊन त्या पद्धतीनं आमचा निर्णय हा होत असतो.
तुम्ही मगाशी उल्लेख केला की sharad pawar साहेबांच्या तुम्ही एकनिष्ठ आहात sharad pawar, तो सगळा एकंदरीत प्रवास कसा होता तुमचा sharad pawar साहेब?
नाही, माझ्या एकनिष्ठेबद्दल कोणाला शंका घ्यायला कोणाला अधिकारच नाही आणि तो वाव त्याला वाव बी नाही. कारण माझी जवळपास माझ्या वडिलांनी त्या काळामध्ये sharad पवारांच्या नावानं सहकारी साखर कारखाना काढायचा निर्णय घेतला. साखर कारखान्याच्या खातं उघडणं झालं, पण खाते कारखान्याला आर्थिक जे भागभांडवल पाहिजे, जे शासकीय भागभांडवल, शासकीय भागभांडवलाला अनेक अडचणी आल्या. त्या काळामध्ये काही वेळा असाही प्रसंग आला की नाव बदललं तर आम्ही भागभांडवल देऊ, असाही प्रसंग आला. पण त्याही काळात माझ्या वडिलांनी सांगितलं, माझा कारखाना नाही झाला तरीसुद्धा चालेल, पण मी काय नाव बदलणार नाही. आणि ती परंपरा वडिलांची 2004 साली माझे वडील हे स्वर्गवासी झाले. त्यावेळेसुद्धा त्याच्यानंतरसुद्धा कारखान्याच्या जनरल बॉडीमध्ये अनेकदा ठराव झाले की कैलासवासी शामराव अण्णांचं नाव ह्या कारखान्याला द्यावं. पण ज्यावेळेस ज्या माझ्या शामराव अण्णांनी ह्या कारखान्याचं नाव शरद कारखाना दिले, तो बदलायचा नाही असा आम्ही सगळ्या संचालक मंडळाने आणि आमच्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला. आणि आजही तोच कारखाना त्याच नावावर कारखाना आहे. किंबहुना सगळ्या शामराव अण्णांच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा आजपर्यंतच्या जेवढ्या शिक्षण संस्था आहेत, म्हणजे कालपर्यंतच्या ज्या ज्या संस्था शिक्षण संस्था असतील किंवा बाकीच्या संस्था असतील, ह्यासुद्धा आदरणीय पवारसाहेबांच्या नावावर आहेत. त्यामुळं निष्ठा कोण शिकवल, आम्हाला जी परिस्थिती निर्माण झाली, पवारसाहेबांना काही अडचणी निर्माण झाल्या असतील त्या काळामध्ये उमेदवारी देण्यात, मग आपण त्याचा रोष आपण व्यक्त करायचा नसतो, लोकांच्या भावना समजून घेऊन पुढं वाटचाल करायची.
पुढचा माझा प्रश्न असा होता की 2019ची विधानसभा निवडणूक तुम्ही अपक्ष लढवली, त्यानंतर तुम्ही ठाकरेंकडे का गेला? म्हणजे महाविकास आघाडीमध्ये साहेब जर होतेच ना, मग असा
नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यावेळा पवारसाहेब यांची अजून कुठलीही भूमिका नव्हती.
त्यावेळा मी सगळ्यांच्याबरोबर आमच्या तालुक्यातल्या जनतेचा आम्ही जाहीर मेळावा घेतला. निवडणूक झाल्यानंतरसुद्धा आम्ही आभार मेळावा घेतला. आभार मेळाव्यानंतर ज्यावेळा ही जिल्ह्यातली ह्या राज्यातली परिस्थिती निर्माण झाली त्यावेळासुद्धा आम्ही कार्यकर्त्यांचा जाहीरपणे मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा. आणि त्या निर्णय त्यावेळा अजून आपली महाविकास आघाडीही झालेली नव्हती आणि युतीमध्ये युती तुटेल असं कुणाला वाटलंही नव्हतं. अशा पद्धतीची परिस्थिती त्या काळामध्ये होती. त्या काळामध्ये कार्यकर्त्यांचा आमचा मेळावा घेतला आम्ही कार्यकर्त्यांचा, आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आपण अपक्ष असल्यामुळं आपण <clears throat> जे आपल्या तालुक्याच्या शाश्वत विकासाला ज्यांचा जे हातभार लावतील त्यांच्या बाजूनं आपण राहायचा निर्णय घेतला आणि त्यावेळा आपण शिवसेनेला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला.
2024च्या विधानसभा निवडणुकीचा जर आढावा घेतला तर तुमचं व्हिजन काय असेल 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा मतदारसंघाबाबत?
अजून आपल्याकडे ह्या तालुक्यामध्ये अनेक कामं करणार आहेत की ज्यावेळा 2019ला आपण बघितलं तर जवळपास 70 ते 75 बेडच आमच्या एकूण तालुक्यात टोटल तालुक्यातल्या आरोग्याच्या सुविधेबाबत बेड. आता आपण ह्या ठिकाणी आता मेंटल हॉस्पिटल करतो आहे, ग्रामीण रुग्णालय आपण मंजूर करून आणली, श्रेणीवर्धन आता काही काही 30 बेडचं काही 50 बेड करतो आहे, 50 बेडचे काही 100 बेड करतो आहे. अशा पद्धतीनं आरोग्याच्या सुविधा आणि जवळपास आम्ही आता या शशिकला सॅनिटोरियमचे जवळपास 60 एकर आरोग्य विभागाची जागा आहे आणि तिथं एक मेडिकल हब आपण निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. त्याला बहुतांशी आता <clears throat> mental हॉस्पिटलचं काम जवळपास पूर्ण झालं, त्याची टेंडर प्रोसिजरसुद्धा झाली आणि हे मेंटल हॉस्पिटल ही राज्यातलंच नव्हे तर देशातलं सर्वात अत्याधुनिक मेंटल हॉस्पिटल करण्याचा संकल्प आपण केला आहे. आणि त्या दृष्टीनं आता सध्या असलेल्या मेंटल हॉस्पिटलमध्ये सगळ्यात सुंदर मेंटल हॉस्पिटल हे बेंगलोरला आहे आणि त्या धर्तीवर आपण आपले आर्किटेक्ट आणि आपल्या आरोग्य विभागाची यंत्रणा ही पाठवून घेऊन तिथल्या ज्या त्रुटी असतील त्यासुद्धा ह्या सगळ्यात ह्या येता कामा नये त्या दृष्टीनं आपण मेंटल हॉस्पिटल ह्या ठिकाणी उभारतो आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण 100 बेडचं उभारायचा निर्णय घेतला आहे. ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी आपण उभा करतो आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्या जे आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या एकत्रितपणानं गावच्या तालुक्याच्या सेंटरला मिळाव्या अशा पद्धतीचा आपला एक प्रयत्न आहे. दुसरा रोजगाराचा प्रश्न आहे. अलीकडच्या काळामध्ये <clears throat> शेती ही वाढत नसते, शेती दिवसेंदिवस वाटण्या होत होत 2 मुलं झाली की त्यातलं शेती निम्म्यावर येते आणि त्याला मुलं झाली की त्यातनं आणि परत कमी कमी होत शेती येते. त्यामुळं आता शेतीबरोबर त्याला काहीतरी जोडधंदा, त्याला उद्योगाला लावलं पाहिजे, त्याला रोजगाराला लावला पाहिजे. ही समस्या ही गृहीत धरून आपण आमच्या शिरोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत ही सहकारी तत्वावर औद्योगिक वसाहती निर्माण झाल्या आणि औद्योगिक वसाहतीनं चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्या काळामध्ये कैलासवासी शामराव पाटील यड्रावकर, लका आकिवाटे ह्या लोकांनी औद्योगिक वसाहती या परिसरामध्ये निर्माण केल्या आणि लोकांना उद्योग द्यायचा प्रयत्न केला.
आज सुद्धा आपण राज्यात जर आपण बघितलं तर बहुतांशी प्रत्येक तालुक्याला MIDC ही शासनानं मंजूर केली की शासन स्तरावर त्या सगळ्या सुविधा पुरवण्याचा, पण ह्या शिरोळ तालुक्याला MIDCपासून शिरोळ तालुका वंचित होता. ते सुद्धा काम आता आपण आकिवाट आणि टाकळीच्या माळावर MIDCचं काम MIDC आपण मंजूर करून घेतली. त्याच्या जागा अधिग्रहणाचं काम हे चालू आहे. येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये ती जागा अधिग्रहणाचं काम हे सुद्धा पूर्ण होईल आणि MIDC एक चांगल्या पद्धतीनं रोजगार. आणि विशेषतः आमच्या शिरोळ तालुक्यामधली परिस्थिती अशी आहे की ह्या तालुक्यामध्ये जवळपास 200 एकर ही ग्रीन हाऊस ह्या तालुक्यामध्ये होतं आणि ह्या 200 एकर ग्रीन हाऊसमुळं की जवळपास अनेक हजारो महिलांना रोजगार त्यातनं ही निर्मिती होत होती. पण मध्यंतरीचा कोरोनाचा काळ आपण सगळ्यांनी पाहिला, माणूस माणसापासून बाजूला गेला आणि त्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती झाली की ह्या फुलाला जागतिक बाजारपेठेमध्ये फुलाला मागणी नसल्यामुळं सगळे ग्रीन हाऊस जवळपास बंद होत आले आणि ह्या सगळ्या परिस्थितीचा परिणाम म्हणून सगळे ग्रीन हाऊस ही बंद झाले आणि ग्रीन हाऊस बंद झाल्यामुळे ह्या सगळ्या महिलांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. आणि ह्या दृष्टिकोनातनं ह्या टाकळी आणि आकिवाटच्या माळावर एक आम्ही 50 एकराचं हे स्पेशल आम्ही गारमेंट पार्क, जेणेकरून तिथं महिलांना रोजगार कशा पद्धतीने मिळता येईल ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला बऱ्यापैकी आता आपलं यश आलं आहे. येणाऱ्या वर्षात 1.5 वर्षामध्ये ते काम अंतिम स्वरूपामध्ये प्रत्यक्षात तिथं कामाला उभारणी होईल असा विश्वास या निमित्तानं आहे. शेतीच्या दृष्टीनं सुद्धा अनेक प्रश्न आहेत. आमच्याकडं तालुक्यामध्ये जवळपास 20 ते 25 हजार एकर क्षेत्र हे क्षारपड आहे. मग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आम्ही त्याला 11% व्याजानं आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेतनं क्षारपडीला आपण पैसे द्यायचा, म्हणजे क्षारपड मुक्त करण्यासाठी म्हणून जी त्याला सचित्र जी करावी लागते त्यासाठी म्हणून 11% व्याजानं द्यायचा निर्णय जिल्हा मध्यवर्ती बँकेचा ह्या तालुक्याचा प्रतिनिधी असल्यामुळं आम्ही निर्णय घेतला. पण हे करत असताना सुद्धा ह्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं राज्य सरकार आज जलसंपदा, राज्याचं जलसंपदा विभाग एक कोट्यावधी रुपये एका प्रत्येक एकराला सिंचनासाठी म्हणून एका बाजूला खर्च करते, पण ही जमीन जी ओलिताखालची जमीन आहे ती पिकाखाली आणायला फक्त हेक्टरी नाही म्हटलं तर 4 ते 4.5 लाख रुपये फक्त खर्च येतो. आणि त्यासाठी ही योजना आम्ही राज्य शासनाला पटवून दिली की आपण हे जर जमिनी ह्या जर क्षारपडमुक्त केल्या तर ह्या जमिनीमधनं परत आपल्याला उत्पादन अधिक घेता येईल, ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने घेता येईल. आणि त्या पद्धतीचा प्रयोग वेगवेगळ्या साखर कारखान्या, शरद साखर कारखान्यांसुद्धा केला आहे, इतर कारखान्यांसुद्धा ह्या बाबतीत प्रयोग केला आहे आणि बऱ्यापैकी चांगल्यापैकी त्याला यश आले. आज तिथं जवळपास 50-60 एक टन ऊस एकरी सुद्धा तिथं त्या क्षारपडच्या जमिनीमध्ये निघाला. आणि त्यासाठी ही योजना आम्ही शासनाला पटवून दिल्यानंतर शासनानं 80-20 म्हणजे 80% सबसिडी त्याला आणि 20% त्या शेतकऱ्यांना घालायची अशा पद्धतीची भूमिका कारखाना आणि शेतकऱ्यांना घालण्यासंदर्भातची भूमिका ही राज्य सरकारनं त्या पद्धतीनं जलसंपदा विभागानं GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून आता अंतिम टप्प्यामध्ये पहिला जवळपास आम्ही आता 27 गावाचा त्यातनं सर्वे केला राज्य शासनाच्या वतीनं आणि 7 गावं आम्ही प्रायोगिक तत्वावर आता त्याचं काम चालू करतो.
पुढचा माझा थोडासा वेगळा प्रश्न होता की रश्मी शुक्ला आणि महाविकास आघाडीवर जाण्याचा दबाव, हे सगळा किस्सा तो नेमका काय होता, थोडासा आम्हाला ऐकायला आवडेल.
मला काय त्या विषयावर मला फारसं बोलायचं नाही.
ओके, ठीक आहे सर. पुढचा असा प्रश्न होता की कोरोना काळ म्हणजे 2019, 20, 21 हा सगळा कोरोनाचा काळ होता. त्या कोरोना काळातले नेमके किस्से आणि अनुभव ऐकायला आवडतील आम्हाला.
कोरोना काळात आजसुद्धा मला त्याचा कोरोना काळातला जर परिस्थिती बघितली की कोरोना काळात सुरू झाला आणि प्रत्यक्षात ना ICMRला ना WHOला कुणालाच माहीत नव्हती की ही जी लाईन ऑफ ट्रीटमेंट काय असावी. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात पहिला पेशंट जो घावला तो आवटी म्हणून पुण्यामध्ये त्याचा लागला नवरा बायकोंचा आणि त्याला पहिल्यांदा पुण्यामध्ये आपण क्वारंटाईन करण्याचा आपण तिथे क्वारंटाईन केलं. तो योगायोगानं आमच्या ह्या kolhapur सांगली जिल्ह्यातल्या परिसरातला तो मूळचा असल्यामुळं त्यानं पहिलं कॉन्टॅक्ट माझ्यावर केला आणि त्यात पहिला पेशंटपासून शेवटच्या पेशंटपर्यंत राहण्याचं आणि विशेषतः मी उद्धव ठाकरे साहेबांचं सुद्धा नक्कीच आभार मानेन की त्यांनी माझ्यावर मला राज्यमंत्रीपदाची त्यावेळेला संधी दिली आणि राज्यमंत्रीपदाची संधी दिल्यामुळं आरोग्याचे अनेक प्रश्न आजसुद्धा कुठल्याही जिल्ह्यात गेलो की माणसं म्हणतात की त्यावेळा मी सुद्धा TV9ला आणि हा बहुतेक IBN लोकमतला असं 1 2 3 सामला अशा काहीतरी 2-3 ह्याच्यावर माझ्या मुलाखत झाल्या आणि त्या मुलाखतीमध्ये मी माझा नंबर हा मी डायरेक्ट जनतेला मी नंबर दिला होता. त्यामुळं सकाळी 24 तास माझा मोबाईल हा चालू ठेवून जिथं ज्या माणसाला जी गरज लागेल ते करण्याचा प्रयत्न झाला. त्याच्याबद्दल निश्चितपणे माझ्या एवढा समाधानी माणूस कोणी नाही की बाबा मी प्रत्येकाच्या आरोग्याला काही ना काही माझा खारीचा वाटा मी उचलू शकलो, त्यात मला मनस्वी माझं समाधान आहे आणि निश्चितपणे त्या जोरावर त्याचा आत्मविश्वास आणि त्यांचा आशीर्वाद हा सातत्यानं माझ्या पाठीशी आहे. त्याचा मला पदोपदी हा त्याचा मला अनुभव येत राहतो.
2024च्या विधानसभा निवडणुकीकडे जर बघितलं आपण तर तुम्ही सांगितलं sharad pawaraंची तुमचे चांगले संबंध आहेत. या येत्या काळामध्ये मागच्या आठवड्यामध्ये किंवा मागच्या महिन्यामध्ये sharad pawar साहेबांची तुमची भेट झाली का आणि झाली असेल तर काय चर्चा झाली होती?
माझी अशी वैयक्तिक पवार साहेबांशी भेट झालेली नाही. कार्यक्रमात एका ठिकाणी माझ्या तालुक्यात
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काही चर्चा?
कधी माझी तशी काही चर्चा अजून झालेली नाही. आणि असं पवार साहेबच असं नाही, माझी eknath shinde साहेबांसुद्धा अतिशय घरचे माझे संबंध आहेत, अजितदादांच्याबरोबर माझे घरचे संबंध आहे. असं मी तसा माणूस हा सरळ असल्यामुळं मी कोणाच्या वाईटपणामुळं कोणाचं वाईट करावं, कोणाला फसवावं, कोणाला काय करावं अशा पद्धतीची मानसिकता माझी नाही. ही सगळ्या वरच्या वरिष्ठांना माहिती असल्यामुळं माझे संबंध सगळ्यांच्या बरोबर मधुर आणि चांगले संबंध माझे आहेत.
जाता जाता शेवटचा प्रश्न असा असेल की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर तुमच्याकडे ऑप्शन राहिला की एक पक्ष निवडायचे, अपक्ष निवडणूक न लढता एक पक्ष निवडायचे, तर तो कुठला पक्ष असेल? तुम्हाला ऑप्शन देतो, तुतारी, आपला अजितदादांचा गट असेल किंवा शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा गट आणि आपला उद्धव ठाकरेंचा गट.
कदाचित माझी कपबशी शिरोळ तालुक्याची कपबशी बी असेल, काय सांगता येत नाही तसं काय.
पण ह्या चारपैकी एक निवडायचं झालं तर?
जनता जो निर्णय, जनतेचा मेळावा घेऊ, जनता जे सांगेल ते निवडू.
ओके. मला वाटतं ह्या चर्चेला आपण इकडे कुठेतरी पूर्णविराम देऊयात. सर, खूप छान वाटलं तुमची चर्चा करून. हॅलो महाराष्ट्राचा जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमकडून मी आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद.